मित्रांनो, जे पारंपरिक माळशिरसचं मैदान झालं त्या मैदानाचा विजेता तेज आपल्याबरोबर आहे आणि त्याच्याबरोबर सांभाळ करणारी पूर्ण टीम आहे. आणि कुठल्याही बैलगाडी मालकासाठी एक मोठं मैदानात विजेतेपद घेणं ही पर्वणी असते आणि त्यात एक ध्येय असतं, स्वप्न असतं. तर आज पूर्ण केले आणि वारंवार हा बैल चर्चेत आहे. नक्की वाईज ह्या बैलाचा इतिहास जाणून घेऊया, ह्या बैलाचा शोध कसा आहे, कुठनं आहे. पाठीमागे मुलाखत घेतलेली, पण एक चांगल्या पद्धतीचं पाळणारा बैल, काय सांगाल? माझ्यासोबत आहेत गणेशजी. पहिल्यांदा हे विजेते पद प पद भेटलं हिंद केसरी, ते काय सांगाल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
तुम्ही मला विचारलं होतं <clears throat> मागच्या बाईटमध्ये, तुमचं सर्वोत्तम यश आहे का हे म्हणून अमरापूरच्या मैदानात.
हम्म. हम्म.
आमचं हे सर्वोत्तम यश आहे.
वा.
आम्हाला म्हणजे आम्ही खूप दिवस वाट बघितली, म्हणजे ज्या नावानं आमची दावण ओळखतात हिंदकेसरी, ती हिंदकेसरी म्हणजे आम्हाला गोट्यानंतर ह्या बैलावर नाहीच.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कोरेगाव असेल, आपलं पेडगाव मैदान असेल, दोन्ही मैदानात आपल्याला म्हणजे यशानं हुलकावणीच दिली होती.
हम्म. हम्म.
आणि त्यातनं आम्ही थांबलो नाही, आम्ही थांबलो नाही, आम्ही प्रयत्न करत राहिलो.
हम्म.
नशिबानं म्हणजे ह्यो पैरा झाला, सगळ्या गोष्टी जुळून जुळून आल्या आणि पहिल्यांदा आज एक नंबर केला.
बरं बरं, आज आहे.
ही सर्वोत्तम आमचं यश झालं आज.
बरं, आता कसं आहे माहिती आहे का, आज यश भेटलं, पण कुठलंही यशाची वाट अपयशातनं जात असते आणि मागं अपयश अपयश होतं. तर काय तो मला काळ कार्यकाळ जाणायचे, काय सांगाल, तो कार्यकाल कसा होता?
काय इथं जेवढी उभी आहेत ना, ही अपयशाला कधी डगमगणारी पोरं नाहीत.
हम्म. हम्म.
मग कोण इथं जेवढी उभी आहेत ना, ही सगळी बैलाला चिटकून राहणार, किती पण अपयश येऊ दे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे ह्यात झटत राहणारी माणसं आहे सगळीच.
हम्म. हम्म. हम्म.
मग दादा असतील आमचं, वैभव दादा असतील, मग आम्हाला आम्हाला किती पण ह्यातनं आणि हार मिळाली तरी आम्ही ह्यातनं कधीच खचून जात नाही.
बरोबर.
आम्ही कायम प्रयत्न करत राहतो.
हम्म.
आता आम्हाला माहिती आहे आम्ही ह्यातनं काय करू शकतो, आम्हाला माहिती आहे आमचा बैल काय करू शकतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही कितीही अजून ह्याच्यापेक्षा जरी मोठं पद मिळालं आणि अपयश जरी आलं तरी आम्ही प्रयत्न आमचं तेवढंच असतात कायम.
नक्की हा तेजा कुठून आणलाय? तेजा आपण मागे चर्चा झालेली, पण हा बैल कुठून आणलेला आहे, शोध कसा घेतला ह्या बैलाचा, ते सांगा एकदा.
गाडी पळाली होती कर्जतला, गाडी भुंगा आणि ही गाडी पळाली होती लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीचे, म्हणजे त्यांचा त्यांचा माऊली पांढरे ह्यांचा बैल हो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती वैभवदादांनी व्हिडिओ बघितले आमच्या, आणि ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बैल म्हणजे गाडीनं मार खाल्ला होता, पण वैभवदादांनी बैल बघितला होता की बैल हो घ्यायचा म्हणून.
हम्म. हम्म.
मग त्या हिशोबात आपला व्यवहार झाला तेव्हा नंतर आपला लक्ष्मण ड्रायव्हर यांच्याबरोबर.
हम्म. हम्म.
त्यांनी पण आपल्या प्रेमापोटी आपला बैल लगेच आपला म्हणजे व्यवहार असा काय लय आपला म, लय पैशाला काय असं लय मोठ्या पैशाचा बैल काय असं नाही. आपलं त्यांनी प्रेमापोटी आम्हाला एक रक्कम सांगितली, आम्ही त्यांना एक रक्कम सांगितली, आपलं दोन शब्दात व्यवहार झाला आमचा त्यांच्याबरोबर.
बर. आणि कसं आहे दाताला, कसं आहे?
शो आत्ता चौसा झालाय, चौसा झालाय.
चौसा झाला. बर. आणि मधल्या काळात बैल तुम्ही लक्ष्मण ड्रायव्हर आहेत शिर्डी, त्यांच्याकडे का पाठवलेला, काय कारण?
बैल लक्ष्मण ड्रायव्हरांच्याकडे पाठवलं म्हणजे ह्यो बैल ॲक्च्युली आहे घोड्यातला.
हम्म.
कसं असतं म्हणजे फेरबदल करायला किंवा म्हणजे त्याचा जो मेन हे आहे त्यात पळवायसाठी बैल आपण त्यांच्याकडे पाठवला, पण त्या माणसांनी पण म्हणजे त्या माणसांचं एक करावं तेवढं आभार कमीच आहे.
हम्म.
का तर ह्या यशात लक्ष्मण ड्रायव्हर आणि लक्ष्मण ड्रायव्हरांची फॅमिली म्हणजे त्यांचा आई वडील असतील त्यांचा आशीर्वाद, लक्ष्मण ड्रायव्हरांचा आशीर्वाद आणि माऊलीच्या आणि माऊलीच्या घरातल्यांचा आशीर्वाद आम्हाला लागलं म्हणून आज आम्हाला ह्यो एक नंबर गावलाय.
हम्म. मित्रांनो, असं म्हणता येईल बैल थोडं अपयशातून म, जात होता तर पुन्हा कूच केली जो मालकाकुंड घेतलेला आहे, कारण कशी जवळनं बघितलेलं असतं, पुन्हा कू कूच केली तिकडं आणि त्यांनी ठराविक स- सराव दिला आणि पुन्हा एकदा आपण म्हणू चांगला कमबॅक म्हणजे हिंद केसरीत झाला बैल हा. म्हणजे आपण म्हणू जसं तुम्ही लक्ष्मण ड्रायव्हर यांना श्रेय देताय, पण ही आपण म्हणू की एक प्रकारचं वेगळा आपण अ, रचना आहे ना, म्हणजे ते एक प्रकारचं प्लॅनिंगच म्हणू आपण, तो प्लॅनिंगचाच भाग आहे.
हो, शंभर टक्के. ती विषय काय झाला, बैल तिने नेल्यानंतर बैल तिथं पळाला, शर्ती केल्या. आम्ही परवा बैल आणायला गेलो, त्यांच्या घरातल्यांनी आम्हाला आशीर्वाद दिले की नाही आम्ही त्यांच्या पाया पडलो घरातल्यांच्या, धीरज भाऊ मी सगळीच आम्ही, पण तेव्हाच म्हणजे एक वाटतं ना की बाबा बैल गेल्यावर ना काहीतरी शंभर टक्के करणार.
काय हम्म. हम्म.
आम्हाला आधीच म्हणजे को- तिथंच कॉन्फिडन्स आला होता, म्हणजे त्या आशीर्वादाचं तेवढी ताकद होती.
हम्म. हम्म.
त्यांच्या घरातल्यांनी जे आशीर्वाद दिलं ना त्यातनंच बैलांना आज एक नंबर केला.
हम्म. पण असं तुम्हाला ब- तुम्ही बैलगाडा बघताय, कमी आहे असं की समजा बैल ही झाला तर नाही पुन्हा त्या दावणीला स्वीकारत बी नाही, तो घेतलेला बी की नाही आमचा बी संबंध नाही, आणि जो मालक घेतलाय तोही शक्यतो ती रिस्क घेत नाही, त्याकडे नको पाठवाय, पण तुम्ही ते केलं आणि त्यामुळे आज हे एवढं मोठं यश.
ते कसं आहे, त्यांचं त्यांचं पण बैलावर प्रेम तेवढं आहे.
हम्म.
तो माणूस एवढा तीनशे किलोमीटर बैल नेणार, पळवणार, सगळं करणार.
हम्म.
आमच्याकडनं काही त्यांनी एक रुपया काय घेतला नाही.
हम्म.
बैल त्यांनी नेला, पळवला, त्यांचा त्यांनी पळवला. परवा दिवशी जाऊन बैल आम्ही आणला <clears throat> आणि बैलांना आज एक नंबर केला.
हम्म. घोड्या बैलात ह्याला शिकवलं.
हो, घोड्या बैलातच बैल पळतो पहिल्यापासून, त्यांच्या बादलबरोबर, परत माव माऊलीच्या घोड्याबरोबर, हे त्यांच्या घोड्याबरोबर पळतो.
हां. हम्म. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जे लक्ष्मण ड्रायव्हर आहे शिर्डीचे, हिरे घडवत असतात. हा हिरा बघताय तुम्ही, झाला हिंद केसरी, त्याच पद्धतीनं भुंगा आहे, त्याच पद्धतीनं भरपूर बैल आहेत, पण आता प्रामुख्याने ही बैल आहेत च- चर्चेत आहेत आणि लोकांना माहिती आहेत. म्हणजे आपण म्हणू कुंभार आहे अं, लक्ष्मण ड्रायव्हर आणि त्याच्या पूर्ण साच्यातून असे हिरे महाराष्ट्राला भेटत असतात.
शंभर टक्के. काय आहे त्या माणसाचं, म्हणजे मी कधी भेटलो नव्हतो, फर्स्ट टाईम माझी भेट झाली, पण तो खरंच माणूस म्हणजे लय हुशार आहे, खेळातला माणूस हुशार आहे.
हम्म. हम्म. बैल. हम्म.
म्हणजे काय करायला लागेल काय नाही हे नेमकं त्यांना माहीत आहे. मग एखाद्याला श्रेय द्या द्यायचं म्हणून द्यायचं नाही, खरोखर ह्या बैलाच्या मागं म्हणजे ह्या एक नंबरच्या मागं खरोखर त्यांचं श्रेय आहे आज, की त्यांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या त्या आम्ही फॉलो केल्या आणि आज आम्हाला हे एक नंबर झाला.
हम्म. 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 अ, मित्रांनो, ही मुलाखत घ्यायची कारण तुम्हाला सांगतो काय माहिती आहे का, एक अ, बैलगाडी क्षेत्रातील मोठं घराणं आणि त्या घराण्याचा इतिहास खूप मोठा आहे, पण असा एक नंबर मला वाटते पहिलाच असेल बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून की असा एक नंबर हिंद केसरी मैदानाचा.
शंभर टक्के गोट्यानं पाच हिंदकेसरी पाच वेळा हिंदकेसरी मैदानात राहिला, पण दोन वेळा या मैदानातला आम्ही नाराज होऊन गेलो होतो. एक वेळेस तर म्हणजे न सांगण्यासारखा किस्सा घडलाय पहिल्या मैदानात, पण तो आम्ही पचवला.
हम्म. हम्म.
आम्हाला सगळ्या गोष्टीचा कैप आहे.
हम्म.
आम्ही म्हणजे कितीही पुढचा जरी कपडे काढून जरी नाचला तरी आम्ही त्या गोष्टीला त्या म्हणजे ते तितकंच म्हणजे हसून स्वीकारणारी माणसं आहे.
हां. बर.
आम्ही कुणाचा कुणाशी वादविवाद घालत बसत नाही किंवा कुणाला काय बोलत बसत नाही, काय नाही. आम्हाला नादात लय संयम आहे.
हां.
नादात आम्हाला म्हणजे आमच्या मागं म्हणजे वैभव पाटील असतील नियोजनात, म्हणजे त्यानं काय नियोजन केलंय आणि आजपर्यंत फसले असं कधी झालेलं नाही.
हम्म. हां. नाही ना, पण मी मी प्रकर्षाने का तुम्हाला हा प्रश्न विचारतोय, गोट्या आहे हिंद केसरी आहे, पण एक नंबर एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबरचं पारितोषिक घेऊन हिंद केसरी होणारा मला वाटते कितीतरी वर्ष लागली.
शंभर टक्के भरपूर वर्ष लागली, वेळ गेला, भरपूर वर्ष लागली, त्याच्या मागं कष्ट झालं, सगळ्या पोरांनी कष्ट केलं तेव्हा ह्यो कुठंतरी आज एक नंबर झालाय.
तर हां. हम्म. हम्म. बरोबर.
हे एवढं सोपं नाही. म्हणजे लोकांना वाटतं की बाबा बैल पळाला, आता गोट्याला पण किती म्हणजे कधी तरी काही जण अशी म्हणलीत की आता ह्यो म्हणजे ह्याचं नशीब आहे किंवा हे यांची काय बैल हिंदकेसरी होत्या म्हणजे हिंदकेसरी मैदानात राहत्यातच, असं नसतं.
हम्म.
एक बैल जर डबल मैदानात त्याच जर राहत असला दोन वेळा, कोरेगावला डबल राहिला, पेडगावला डबल राहिला, त्याच्यात काहीतरी असेल ना, त्यात काहीतरी दम असेल तेव्हा तो राहिलाय.
हम्म. बरोबर आहे. नाही, मी ब- गोट्यात तर कौतुक आहे ह्या निमित्तानं, पण मी सांगतो महाराष्ट्रातील हिंद केसरींची एक परंपरा झालेली आहे. एक नंबरच्या अशा रेकॉर्ड ब्रेक बैल झाले, रेकॉर्ड ब्रेक नंबर आहेत. मी म्हणतो बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून संग्राम उदयसिंह पाटील यांच्या नावानं एक नंबर हिंद केसरी हे पहिलंच मैदान आहे का?
हो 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 ही हिंदकेसरी पहिलंच मैदान आमचं.
हम्म.
आम्हाला एक नंबर नव्हता झाला, आम्हाला ह्या बैलानंच एक नंबर करून दिला आज. आणि ह्या मैदानात आम्हाला दोन वर्ष गुलाल नाही चालू झाल्यापासून ह्या मैदानासाठी आम्ही लई कष्ट करायचो, पाक महिना महिना आधी नियोजन करायचो, पण ह्या मैदान आम्हाला घावायचंच नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्या वर्षी फायनलला राहिलो आणि एकच नंबर झाला.
म्हणजे ब- साधारण बंदी च्या अगोदर मला वाटते प- पळायची बैल, त्यात वेळी एक नंबर घेतला असेल.
हो हो हो
आणि मित्रांनो त्याच्यानंतर म्हणजे गोट्या झाला, गोट्यानं चांगलं यश अं, म्हणजे उठावदार दि- यश केलं, तो अनेक हिंद केसरी मैदानात राहिला, पण बंदी उठल्यापासून आज मित्रांनो कितीतरी वर्ष लागली हे एक नंबर तुम्हाला दिसतोय ना हे येण्यासाठी. म्हणून संयम पाळावा लागतो. बैलगाडी क्षेत्र प्रत्येकाचा दिवस येत असतो. एक मोठं बैलगाड्यातील एक मोठं घराणं, आज त्या घराण्यात पुन्हा एकदा एक नंबरच्या हिंद केसरी मैदानाची ढाल आलेली आहे. तर तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. असाच सिलसिला चालू राहो.
धन्यवाद.